माझं गाव हे माझं गाव आहे, शिऊर आहे, मी शिऊरचा मुलगा आहे. शिऊरमध्ये आमच्या, आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे आमच्या पंजोबापासून मागच्या पाच सहा पिढ्या जोपर्यंत आठवतात पिढ्या तोपर्यंत शंकर महाराजांच्या चरणावरती विशेष श्रद्धा आहे. आणि मी मानतो की आमच्या अन्नदाते कुटुंबाला शंकर स्वामींचाच आशीर्वाद आहे आणि तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद आहे. तुम्ही सगळे इतक्या भक्तिभावाने पंढरपूरला चालले, पण आपल्याला म्हटलेलं आहे की जे जे भेटीसी भूत ते ते मानिसी भगवंत, म्हणून तुम्हीच या सगळ्या माऊली माझ्या रुक्मिणी आणि तुम्ही सगळे माझे विठ्ठल, म्हणून तुमच्या चरणावर महाराजांच्या तुमच्या चरणावर नतमस्तक होऊन इथेच माझं पंढरपूरचं विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन झालं असं मी मानतो. तर माझी ही सेवा जी आहे, हे घरातलं बाळ असतं ते सगळीकडे जाऊ शकत नाही, पण आईबाप जातात, धर्मार्थ करतात, तसं एक बाळ हे तुमच्यापर्यंत आलं आणि याची सेवा तुम्ही विठ्ठलाच्या चरणी घेऊन जावं अशी मी तुम्हाला सगळ्यांना प्रार्थना करतो. सगळ्यांना तुमच्या पुढच्या प्रवासासाठी शुभेच्छा. जय हरी, जय हिंद, जय महाराष्ट्र.